खेडकर, दैनिक प्रजावाणीचा तालुका प्रतिनिधी. मी सर्वप्रथम स्टार बाजाचे आभार मानतो की ज्यांनी रस्त्यासारख्या अतिशय महत्त्वाच्या विषयावर हात घातला. मागील तीन वर्षापासून या रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, काम झालं पाहिजे, यासाठी मी वर्तमानपत्राच्या माध्यमातून सतत प्रयत्नशील आहे. अलीकडच्या काळात खड्डे बुजण्याची मागणी केल्यानंतर या अधिकाऱ्यांनी संबंधित जे गुत्तेदार आहे याच्यामार्फत या रस्त्यावर शिलकोट टाकला. शिलकोट टाकल्यामुळे समस्या कमी होण्याऐवजी अतिशय वाढली. विद्या विद्यार्थ्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण शाळा महाविद्यालय असल्या रस्त्यावर विद्यार्थी ये जा करतात, त्यांना शोषणाचा त्रास होतो, एकसारखी धूळ उडते. या भागात, या नगरामध्ये राहणारे अनेक वस्ती आहेत या भागामध्ये, त्या वस्त्याच्या घरामध्ये धूळ जाऊन त्यांना जेवण खाणं राहणं अतिशय अवघड झालेले आहे. अनेक रुग्ण दम्याचे दमा त्यांना झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये Maharashtra राज्य रस्ते विकास पायाभूत सुविधा महामंडळ जे आहे त्यांनी या विषयाकडे गांभीर्याने न पाहता आपल्या मर्जीनं काम केलं जात आहे. जवळपास दीडशे कोटीचा हा प्रकल्प आहे. राजसेतू नावाची कंस्ट्रक्शन कंपनी आहे, पण ती अतिशय बेजबाबदारपणाने काम करत आहे. कामाचा दर्जा पण नीट नाही आणि विशेष म्हणजे या कामाचा दर्जा पहा सांभाळणारी यंत्रणा जी आहे इथला एकही अधिकारी या ठिकाणी येत नाही. गुत्तेदार आपल्या मनाच्या मनाप्रमाणे काम करत असल्यामुळे हा रस्ता कसा होईल याबद्दल साशंकता निर्माण झाली आहे. मी आपल्या माध्यम माध्यमातून विनंती करेल Maharashtra शासनाला आणि मंत्र मंत्र्यांना की त्यांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावे. अधिकाऱ्यांची फळी या ठिकाणी रस्त्याचा दर्जा पाहण्यासाठी ठेवावी आणि लवकरात लवकर या धुळीपासून या रस्त्यावर जे शिलकोट टाकले अधिकाऱ्यांनी आणि गुत्तेदारांनी त्यापासून नागरिकांना मुक्त करावे. नियमित दोन टाईम दोन वेळेस या रस्त्यावर टँकरने पाणी टाकण्यात यावे, ज्याच्यामुळे धूळ उडणार नाही. आणि काही प्रमाणात तरी या भागातील विद्यार्थ्यांना दहावीस नगरामधील रहिवाशांना दिलासा मिळेल अशी मी त्यांना माग त्याकडे मागणी करतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.